आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या 6 एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा 46वा स्थापना दिवस देशाच्या विविध भागांमध्ये वैविध्यपूर्ण कार्यक्रमांच्या आयोजनातून साजरा करण्यात येणार आहे. नागपुरात भाजपा नागपूर महानगर कार्यालयाच्या भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भूमिपूजन होईल. भारत दूरसंचार निगम लिमिटेडनं गेल्या 7 महिन्यात 55 लाखांपेक्षा अधिक नवीन ग्राहक सामील केलेत, ज्यामुळे कंपनीच्या एकूण ग्राहकांची संख्या 9.1 कोटी झाल्याची माहिती केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी राज्यसभेत दिली. MIDC असलेल्या गावांना औद्योगिक नगरीचा दर्जा देण्यासंदर्भात धोरण तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. या संदर्भातील आढावा बैठकीत ते बोलत होते. महसूल विभाग हा शासनाचा चेहरा असून पारदर्शक आणि गतिमान कामकाजाबरोबरच नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून महसूल विभाग अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. पुण्यात आयोजित महसूल क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या द्विदिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मनोज कुमार यांचं काल सकाळी मुंबईत निधन झालं. ते 87 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज सकाळी 11 वाजता मुंबईत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. जगन्नाथपुरी इथे काल झालेल्या 57व्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेच्या अंतिम सामन्यात महाराष्ट्राच्या महिला संघानं दिमाखदार खेळी करत विजेतेपदावर नाव कोरलं. त्यांनी यजमान ओडिशावर 25-21 असा थरारक विजय मिळवला. या स्पर्धेत देशातील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा राणी लक्ष्मीबाई पुरस्कार धाराशिव जिल्ह्यातील तन्वी भोसले हिला जाहीर झाला. दरम्यान पुरुष संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. अर्जेंटिना इथं तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारताचा चैन सिंह पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदक पटकावत अंतिम फेरीत दाखल झालाय. नागपुरात उद्या श्रीराम नवमीनिमित्त ऐतिहासिक पोद्दारेश्वर श्रीराम शोभायात्रा काढण्यात येईल. यासाठी सुरक्षा आणि व्यवस्थेच्या दृष्टीनं नागपूर पोलिसांनी काही महत्त्वपूर्ण बदल केले असून वाहतुकीचे मार्ग वळविण्यात आले आहेत. नागरिकांनी शांतता राखून सौहार्दानं सणाचा आनंद साजरा करावा असं आवाहन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.